अरे पल्लवी, ये ना ये. नको गो, स्वयंपाक राहिलाय माझा. बस ग दोन मिनिट. अजून ऑफिसला जायची तयारी राहिली आहे. जरा गोडा मसाला असेल तर दे बरं. आज काय मस्त आराम चाललाय. कामवाली लावली की काय स्वयंपाकाला सुद्धा? हम्म, मज्जा आहे मग. राणी बनून बसून राहायचं दिवसभर. काय ग, कामवाल्या बऱ्या परवडतात तुला? काय त्यांचा भाव वाढत चाललाय. काल लॉटरी बिटरी लागली की काय तुला? अगं हो हो, जरा श्वास घेशील की नाही? काही कामवाली वगैरे लावली नाहीये मी. मुली सकाळी शाळेत जातात, त्यामुळे पटापट आवरतं बघ माझं. आणि मग मी मस्त माझा ‘मी टाइम’ घेते. का ग, रोहन नाही गेला शाळेत? नाही ना ग, तो यावर्षी शाळेत जायचं कंटाळाच करतोय बघ, नकोच म्हणतोय, खूप त्रास देतो. अगं हो, म्हणूनच मी मुलींना या वर्षी cygnet public school new Narhe इथे टाकला आहे. तिथे डे केअर, प्ले ग्रुप पासून ते ज्युनियर कॉलेज पर्यंत आता नो टेन्शन. आता मुली अजिबात कुरकुर नाही करत बघ शाळेत जायला. तिथे भरपूर ऍक्टिव्हिटीज, फॅसिलिटीज आहेत आणि अतिशय उत्तम उच्च शिक्षित असे टीचर सुद्धा आहेत. आणि इथे एन ई पी म्हणजेच न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार विद्यार्थ्याच्या शिक्षणाच्या समग्र विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. अरे वा, तू असं का नाही करत? रोहनला एकदा शाळा दाखवायला घेऊन जा, त्याला नक्की आवडेल बघ. हो ग, हीच बेस्ट आयडिया आहे. लगेच जाते मी. अगं थांब, तुझा गोडा मसाला तर नाही राहू दे तुझ्याचकडे. अरे.